भारतीय समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ, राजनेता आणि सर्वोत्तम भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे कुटुंब गरीब होते आणि त्यांना जातीभेदाचा सामना करावा लागला. डॉक्टर आंबेडकर हे ज्ञानाचे मूर्ती होते, म्हणून आजचा हा दिवस ज्ञानदिन म्हणून साजरा करतो. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे त्यांनी विषमतेवर विजय मिळवला. अस्पृश्यता आणि जातीभेद यांसारख्या सामाजिक विकृतींचा प्रखर विरोध करत त्यांनी समाज सुधारणेची चळवळ उचलली. संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी भारताला एक आदर्श राज्यघटना प्रदान केली. या घटनेतून सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचा अधिकार मिळाला. त्यांनी आपल्या समाजाला त्यांनी आपल्या समाजाला ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले आणि शिक्षणाच्या क्षेत्रात मोलाचे कार्य केले. आज आपल्या सर्वांवर ही जबाबदारी आहे की डॉक्टर आंबेडकरांच्या स्वप्नांना आपण साकार करावे. त्यांच्या आदर्शांवर चालत आपण समाजातील जातीभेद आणि अस्पृश्यता पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न करावा. शिक्षणाचा प्रसार करून शिक्षणाचा प्रसार करून आपण समाजातील सर्व घटकांना सक्षम बनवावे. या निमित्ताने आपण डॉक्टर आंबेडकरांच्या या शब्दांना स्मरण करूया. शिक्षा हेच एक असे शास्त्र आहे ज्याच्याद्वारे जग बदलता येते. मित्रांनो, आपण आपण सर्व डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे विचारांचे सममूल्य सममूल्यक आणि समता समतामूल्यक आणि सामाजिक निर्मिती करण्यासाठी वचनबद्ध होऊया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.